प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि तेवीस मे आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की ज्या वेळेला पौल आणि बार्नबा हे अंतुखियामध्ये आणि परिसरामध्ये जेव्हा सुवार्ता कार्य करीत होते त्यावेळेला विशेषतः जे परकी होते त्यांच्याकडून त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळत होता, परंतु जे यहुदी होते ते त्यांना त्रास देत होते आणि त्यांच्यावरती जणू काही अत्याचार करत होते. आणि हे जेव्हा प्रेषितांनी ऐकलं तेव्हा प्रेषितांना वाटलं की आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी यहुदा आणि सिला ह्या दोन शिष्यांना त्यांच्याबरोबर तिकडे पाठवलं आणि सांगितलं की त्यांना सहकार्य करा, त्यांना धीर आधार द्या, त्यांचं सांत्वन करा आणि त्यांच्याबरोबर कार्य करीत राहा. आणि त्यांना एक पत्र दिलं, सांत्वनपर पत्र दिलं. आणि त्यानंतर ते दोघे गेले आणि त्या ठिकाणी त्याने पत्र वाचून ते त्यांचं सांत्वन करीत राहिले आणि सांगितलं की सगळ्या प्रेषितांचं तुम्हाला सहकार्य आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्यावेळेला खरोखर त्यांना जाणवलं की येशू म्हणतो की जसं मी तुमच्यावर प्रेम केलेलं आहे तसं तुम्हीही एकमेकांवर प्रेम करा. आणि त्यामुळेच ह्या प्रेषितांनी त्यांच्याकडे सहकार्यासाठी दोन प्रेषित पाठवले, पत्र पाठवलं, त्यांचं सांत्वन केलं, त्यांना धीर आधार दिला आणि त्यांना सांगितलं घाबरू नका, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. आणि प्रिय मित्रांनो, त्यावेळेला पौल आणि बर्नबा यांना एवढं बरं वाटलं की खरोखर आपले बंधू आपल्या बरोबर आहेत आणि ते आपल्याला अडचणीत मदत करतात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्यामुळे त्यांचं कार्य अधिक गतीने वाहूला वाढू लागलं आणि खरोखर परमेश्वर त्यांच्याबरोबर आहे म्हणून त्यांना अधिकाधिक फळ मिळू लागलं, अधिकाधिक लोकांचा बाप्तिस्मा होऊ लागला आणि चर्चची प्रगती झाली.